नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. नमस्कार. ब्रेकिंग न्यूज, आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. कोरोना काळातील 18 महिने थकीत महागाई भत्ता संदर्भात राज्यसभेत अतारांकित प्रश्न दिनांक 4/2/2025 च्या संदर्भामध्ये आपण चर्चा करूया. नमस्कार मित्रांनो, आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज असून या ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भामध्ये या व्हिडिओचे स्पष्टीकरण करूया. या व्हिडिओचे शीर्षक कोरोना काळातील 18 महिन्याची थकीत महागाई संदर्भात राज्यसभेत अतारांकित प्रश्न दिनांक 2/2/2025 या संदर्भाने आपण माहिती जाणून घेऊया. चला तर पाहूया संपूर्ण माहिती. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया स्पष्टीकरण. सरकारी कर्मचाऱ्यांना कोरोना काळामध्ये महागाई भत्ता गोठवण्यात आला होता. सरकारी कर्मचाऱ्यांचा सदर गोठवण्यात आलेला महागाई भत्ता संदर्भात श्री जावेद अली खान व रामजीलाल सुमन यांनी दिनांक 4/2/2025 रोजी राज्यसभेत अतारांकित प्रश्न क्रमांक 236 उपस्थित करण्यात आला होता. अतारांकित प्रश्नांच्या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहूया. यामध्ये कोरोना काळातील केंद्र कर्मचारी व निवृत्ती वेतनधारकांच्या गोठवण्यात आलेल्या 18 महिन्याच्या भत्ता अदा करण्यात येईल का असेही किंवा देशाची स्थिती सुधारली तरी सरकारकडून सदर कालावधीतील डीए थकबाकी अदा करण्यात का, जर अदा करणे नियोजित नसल्यास त्याचा तपशील आणि ठोस कारणे विचारण्यात आलेली होते. या संदर्भात सदर अतारांकित प्रश्नावर अर्थ मंत्रालयाचे राज्यमंत्री श्री पंकज चौधरी यांनी उत्तर दिले की राज्यांमध्ये नमूद करण्यात आले की दिनांक 1 जानेवारी 2020 ते 1 जानेवारी 2021 20 आणि त्यानंतर व दिनांक 1/1/21 पासून केंद्र सरकारच्या कर्मचारी निवृत्तीधारकांना डीए महागाई सवलत डीआर चे 3 हप्ते गोठवण्याचे निर्णय कोरोना या साथीच्या रोगाच्या काळात आजारामुळे घेण्यात आले होते आणि सदर प्रयोजनार्थ पैसा कोरोना काळातील आजाराच्या उपचारासाठी वापरण्यात आला, कल्याणकारी उपायाकरता खर्च करण्यात आला असून सन 2020-21 च्या आर्थिक गळती अत्यंत मोठी झाली आणि त्यामुळे महागाई थकबाकी देणे व्यवहार्य मानली जाणार नाही. आणि तसेच नमूद करण्यात आले की 18 महिन्याचा कालावधीचा भत्ता अदा केला जाणार नसल्याचे स्पष्ट केंद्रीय राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी तारांकित प्रश्नाच्या उत्तरात स्पष्टपणे म्हटले आहे. आणि मित्रांनो, यासाठी कर्मचाऱ्यांनी आंदोलन अत्यंत आवश्यक आहे आणि 18 महिन्याची थकबाकी मिळवण्यासाठी सरकारच्या विरोधात कर्मचारी संघटनाने जागृत होऊन काम करणे अत्यंत महत्वाचे आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.